बांधवांनो, सध्या आझाद मैदानावरती आपण पोहोचतोय. आझाद मैदानावरती जर असेल जायचं आहे तर रस्ता या साईडनं अगदी जवळ आहे, तरी सुद्धा पोलीस प्रशासनाने हा रस्ता अडवलेला आहे आणि इकडून सगळे बांधव या साईडनं लांबून काढून देत आहेत, कारण आझाद मैदानावर जाण्यासाठी रस्ता अगदी जवळ असून सुद्धा मुद्दामून मराठ्यांना अडवलं जात आहे आणि रस्त्या रस्त्यानं लोक जात असताना सुद्धा मुद्दामून काहीतरी त्रास द्यायचा आहे, मुद्दामून काहीतरी लोकांना बोलायचं आहे, म्हणून या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं काहीतरी हालचाली होत आहेत आणि जरांगे पाटील येत आहेत. फक्त लोक आता गाड्या इकडे पार्किंगला लावल्यात, पण रस्ता जाण्यासाठी सुद्धा हा मोकळा ठेवलेला नाहीये. या ठिकाणी आपण पाहतोय की हा रस्ता जो आहे जाण्यासाठी सुद्धा या साईडने इकडे जाण्यासाठी सुद्धा मोकळा नाहीये, कारण सध्या जर बघितलं तर या ठिकाणी आझाद मैदान या साईडला अगदी जवळ असताना सुद्धा हा रस्ता पूर्ण जाम केलेला आहे. लोकांना या साईडनं पूर्ण डायव्हर्ट केलं जात आहे आणि सध्या महाराष्ट्रातला तमाम मराठा बांधव सध्या आझाद मैदानाकडे रवाना होतोय. चेंबूरच्या पुढे आदरणीय मनोज जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आत्ताचं हे लाईव्ह फुटेज, लाईव्ह अपडेट आपण घेतोय संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील. आणि या जर या ठिकाणी बघितलं तर संपूर्ण आता मुंबईमध्ये मराठा यायला दाखल झालेला आहे ना आझाद मैदानाच्या जवळची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. एका साईडनं इकडून जर बघितलं तर आता जे काही गाड्या येणार आहेत त्या सांगितलं जातं की पाटलांच्या गाड्या या साईडनं जातील, पण हे पा पायानं जात असलेल्या सर्व मराठा बांधवांना सुद्धा कुठंतरी थांबवलं जात आहे आणि था थांबून तिकडे त्या साईडला आपल्याला जायला सांगितलं जात आहे. आणि पाटलानं सांगितलंय सहकार्य करा पोलीस पोलीस प्रशासनाला, आपणही त्या पद्धतीने काम करणार आहोत. आणि सध्या चला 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 आपण जाऊ पुढे पुढे, चला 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 चला. काही गाड्या सुद्धा डायव्हर्ट केल्या गेलेल्या आहेत, रस्ता सोडून दुसऱ्या रस्त्यानं पाठवण्यात आलेल्या आहेत. आणि आता आपण पाहतोय की संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी येणारच आहे आणि त्याच अनुषंगाने सध्याचं फुटेज आपल्यापर्यंत पोहोचत आहे. जय शिवराय. या अशा पद्धतीनं या ठिकाणी पूर्ण गाड्या लावल्या गेलेल्या आहेत आणि गाड्या या साईडनं लावल्यात आणि रस्ता जर मी मगासपासून सांगतोय जाण्यासाठी हा मार्ग अगदी जवळ असताना सुद्धा हा रस्ता अडवण्यात आलेला आहे आणि इकडून सर्व हे बांधव या ठिकाणी काढून दिलेले आहेत. पण जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे प्रशासनाला सहकार्य करा, प्रशासनाच्या सोबत म्हणजे आपण पोलीस प्रशासनालाही सहकार्य करायचं आहे. संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या सर्व म्हणजे दादांच्या सोबतचा फुटेज अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम मी या ठिकाणी करतो आहे. आणि आपण सध्या पाहतोय अ, ही मुंबईतली दृश्य आहेत. अर्थातच अ, आझाद मैदानाच्या अगदी लगतची दृश्य आहेत आणि आझाद मैदानाच्या लागूनच या ठिकाणी गाड्यांचं पार्किंगसुद्धा झालेलं आहे आणि वाशी, चेंबूर या साईडला ज्या गाड्या आहेत त्या सगळ्या गाड्या इकडे येणंसुद्धा गरजेचं आहे. वाशी चेंबूरला न थांबता आपण अ, सध्या इकडे यावं, कारण आता या साईडला आपल्याला अ, पाटलांनी ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे, आपण आता महाराष्ट्रातल्या कुठल्याही मुंबईच्या कुठल्याही भागात असाल तर आपण आता आझाद मैदानाकडे येणं गरजेचं आहे. आणि अ, तुम्ही कालपासून काही जण या ठिकाणी पोहोचले आहेत, वाशी चेंबूरमध्ये सुद्धा काही जण आहेत आणि ते सर्व दादांच्या सोबत इथपर्यंत येणारच आहेत. पण मुंबईमध्ये आजूबाजूला असलेल्या सर्व मराठा बांधवांना विनंती की आपण या साईडला सी एस टी असेल किंवा आझाद मैदान असेल या परिसरामध्ये येणं गरजेचं आहे. आपण सध्याचं हे लाईव्ह अपडेट, लाईव्ह फुटेज या ठिकाणी पाहतोय आणि याच ठिकाणी जर बघितलं अ, पोलीस अ, बंदोबस्त चोख लावण्यात आलेला आहे. चोख पोलीस बंदोबस्ताच्या अ, या याच्यातून इकडे आपल्याला पलीकडे जाऊ दिलं जात नाही आहे, कारण अ, पलीकडून अ, याच मार्गे मी वारंवार सांगतो की इकडच्या मार्गे आपल्याला अ, सोडलं जातं आहे. आत्ताचं लाईव्ह फुटेज आहे.